नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत ॲ स्वर असलेले तीन अक्षरी शब्द वाचन. या वाचनाने तुम्हाला इंग्लिश रीडिंग सोपे होणार आहे. ए या स्वराचे एकूण चार आवाज होतात, म्हणजेच त्याचे चार साऊंड्स आहेत: ॲ, आ, ऑ, ए, ई. या चार साऊंड्सपैकी आपण आज ॲ या स्वराविषयीचे तीन अक्षरी शब्द वाचन करायला शिकणार आहोत. Bag, bat, bad. Cap, cat, can. Dam, dad, dag. Fan, fat, fax. Gap, gas, gab. Hat, had, hag. Lab, lap, lack. Man, map, mat. Sad, sack, Sam. Rat, ran, rag. Max, lax, tax. Nab, cab, tab. Tag, VAT, yam. Pan, pat, pap. Tap, van, wax. Mad, Mac, ma'am. Lad, fad, cad. Dab, jab, fab. Next व्हिडिओमध्ये आपण एच्या आ, ऑ, ए, ई या साऊंडचे शब्द वाचायला शिकणार आहोत. पुन्हा भेटूया. So see you again in next video.